नमस्कार, Supriya Art Jewellery and Collection तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लग्न सराई चालू झाली आहे आणि सोन्याचे भावही एवढे गगनाला भिडलेत की सोन्याचे दागिने घ्यायचं कसं हा प्रश्न पडलाय. तर काही हरकत नाही, Supriya Art Jewellery and Collection तुमच्यासाठी छान असे सोन्यामध्ये बनणारे पण आपलं सोन्यालाही लाजवतील असे दागिने आपण तुमच्यासाठी comboset म्हणून घेऊन आलो आहोत. त्यासोबतच तुम्ही बघू शकता आपला पहिला कॉम्बो अशी छान अशी चैन आहे, त्याला आपण छान असं हार्ट शेपवाला पेंडंट लावलंय. त्यानंतर छान अशी पट्टी, हे सर्व डिझाईन सोन्यामध्येच बनतात, त्यात आपण वन ग्राममध्ये करून घेतलं आहे, बघू शकता. छान असे डिझाईन आहे हे सुद्धा आणि आता सध्या ट्रेंडला असलेले सगळे कॉम्बो आहेत. त्यानंतर लॉंग मंगळसूत्र आहे, लॉंग मंगळसूत्रही बघू शकता, चैन, मंगळसूत्र, मणी, छान अशी वाटी आहे. हा आपला पहिला कॉम्बो आहे. त्यानंतर आपला त्यानंतर आपला दुसरा कॉम्बो आहे. छान, ह्यालाही सुद्धा छान चैन आहे, बट स्टोन वाला पेंडंट टाकलाय, बघू शकता किती छान दिसतंय पेंडंट. त्यानंतर आपण अठरा इंचचा दुसरा मंगळसूत्र टाकला आहे. सर्व डिझाईन सोन्याच्या आहेत ज्या आपण वन ग्राम मध्ये बनवून घेतल्या आहेत तुमच्यासाठी. त्यानंतर छान असं मंगळसूत्र आहे दोन लाईन वाला, त्याला सुद्धा वाटी आहे, छान बघू शकता, छान अशी वाटी आहे, बघू शकता किती छान मोठी साईज आहे बरं. त्यानंतर आपला तिसरा कॉम्बो आहे, छान अशी चैन आहे, त्यात पेंडंट आहे. त्यानंतर मंगळसूत्र आहे अठरा इंच पट्टीवाला. त्यानंतर मग बघू शकता लॉंग मंगळसूत्र दिलंय आपण. सर्व डिझाईन छानच बनवून घेतल्या आहेत. त्यात तुमच्याकडे अजून एक ऑप्शन आहे, तुम्हाला जर शॉर्ट मंगळसूत्र चेंज करून पाहिजे असतील तर आपण तुम्हाला चेंज करून देणार. त्यासोबतच पेंडंटची डिझाईन जर चेंज करून पाहिजे असेल तर पेंडंटची डिझाईन सुद्धा तुम्हाला चेंज करून देऊ देणार आहोत आपण. त्यासोबतच आपला चौथा कॉम्बो आहे, त्यात चैन आहे, चैन मध्ये आपण हार्ट शेपचं पेंडंट टाकलाय, बघू शकता. त्यानंतर शॉर्ट मंगळसूत्र आहे, शॉर्ट मंगळसूत्रासोबतच आपण शॉर्ट मंगळसूत्रही छान केलंय, चार पाचच ब्लॅक मनी टाकले, ज्यांना जास्त ब्लॅक मनी नको त्यांच्यासाठी हा कॉम्बो आहे. त्यानंतर छान अशी पूर्ण पट्टी आहे, पट्टीची जास्त मनी नाहीये, जे आहे ते पाठीमागे आपण टाकले आहेत. आणि छान अशी वाटी आहे. बऱ्याच जणींची ऑर्डर होती वाटी हवी आहे ताई, पण वाटी अशी पाहिजे की झालरवाली पाहिजे, खाली चैन पाहिजे त्यांना आणि मध्ये वाटीला स्टोन पाहिजे. तर आपण तशी तुम्हाला जशी पाहिजे तशी आपण वाटी बनवून घेतली आहे, बघू शकता. त्यानंतर हे सर्व कॉम्बो आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत लग्न सराई विशेष आणि तेही ऑफर प्राइस मध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला त्यावर छान असं आम्ही गिफ्ट सुद्धा देत आहोत. गिफ्ट सुद्धा तुम्ही बघू शकता, सोन्यामध्ये बनवली जाणारी डिझाईन तोड्यांची आपण तुमच्यासाठी वन ग्राम मध्ये बनवून घेतली आहे आणि हे तोडे आपण तुम्हाला गिफ्ट म्हणून देत आहोत. तुम्हाला कोणीही तोडे गिफ्ट मध्ये देणार नाही अशी ऑफर आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. बघू शकता छान असं तोड्यांचे मी पण वेअर केलेत, बघू शकता किती छान दिसतात तोडे. त्यानंतर आमच्याकडून गिफ्ट असणार आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक त्यात ऑप्शन आहे, तुम्हाला जर तोडे नको हवे असतील तर तुम्ही टॉप्स सुद्धा घेऊ शकता. टॉप्सची पण डिझाईन छान आहे बघाल. पण यासाठी तुम्हाला काय करायचंय, एकतर आपल्या शॉपला व्हिजिट करायची आहे. जर शक्य नसल्यास तुम्ही बाहेरून असाल तर तुम्ही आपल्या ऑनलाईन इंस्टाग्राम पेजला किंवा यूट्यूब पेजला फॉलो कराल, कमेंट कराल आणि तिथे तुम्ही प्राइस मला नक्की विचाराल. तिथे मी तुम्हाला प्राइस देईन. आणि त्यासोबतच तुम्हाला जर तोड्यांची साईज, तुम्हाला जर तोडे पाहिजे असेल कॉम्बोवर तर तुम्हाला तोड्यांची साईज सांगावी लागेल ऑर्डर करताना. दोन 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 चार दोन सहा दोन आठ अशा साईज आहे. तुमची कोणती साईज आहे मला कमेंट करून नक्की सांगाल आणि आपल्या शॉपला नक्की व्हिजिट कराल. जर तुम्ही पुण्यात असाल तर आपलं शॉप आहे निगडीमध्ये, Supriya Art Jewellery and Collection, Laxminagar, बघू शकता. त्यानंतर पेंडंटमध्ये आपल्याकडे बरेच ऑप्शन आहेत, बोलले होते मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला जे चैनमध्ये पेंडंट चेंज करून पाहिजे असतील तर आपल्याकडे एवढे ऑप्शन आहेत स्टोनमध्ये, बघू शकता. अशी ऑफर तुम्हाला धमाकार धमाकेदार ऑफर कुठेच भेटणार नाही. त्यासाठी लगेच ऑर्डर करा आणि आपला कॉम्बो बुक करा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका प्राइस म्हणून. धन्यवाद. हा, हे पण ठेवू शकतो.